जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरा ओवी क्रमांक सहाशे अकरा या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तरी ते गा तामस कर्म जे निंदेचे काळे धाम, निषेधांचे जन्म साच जेणे. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे. माऊली म्हणतात, ज्याच्यापासून कुठल्याही प्रकारची फलप्राप्ती होत नाही किंवा जे केवळ निंदेचेच घर आहे किंवा ज्याच्यामुळे फक्त निषिद्धच कर्म घडतात त्यास तामस कर्म असे. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे पाण्यावर रेघ ओढली असता त्याचा काहीही उपयोग होत नाही, ती रेघ कधीही दिसत नाही, ती निष्फळ ठरते. त्याचप्रमाणे तामस कर्म केल्यास जीवास कुठल्याही प्रकारची सुखप्राप्ती होत नाही, तर उलट त्या जीवास दुःखच प्राप्त होते. त्याचबरोबर ज्याप्रमाणे ताकाची निवळी कितीही घुसळत बसले असता त्यामधून लोण्याचा गोळा कधीही बाहेर येत नाही, किंवा ज्याप्रमाणे वाऱ्याला फास टाकला असता किंवा त्याला कितीही पकडण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते निष्फळ आहे, त्याचप्रमाणे जीवाने या तामस कर्म केले असता त्यातनं कुठल्याही प्रकारची चांगली फळप्राप्ती होत नाही. म्हणून हे तामस कर्म करणे किंवा तामस कर्मापासून दूर राहणे अतिशय उत्तम आहे. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.